मी सकाळी सांगितलं आपल्याला कि महाराष्ट्र नवनिर्माण सेना से आणि शिवसेना मुंबई आणि इतर महानगरपालिका निवडणुकी युती होते आणि हि का लपून राहिलेली गोष्ट नाही सातत्यानं ना। उद्धवजी राजजी यांचा संवाद आहे दोन्ही बाजूच्या नेत्यांमध्ये चर्चा झालेल्या आहेत आणि आजपासून निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आजपासून नॉमिनेशन अर्ज बनवून त्याच्यामुळे इतकी महत्वाची युतीची घोषणा करून जाहीर करणं गरजेचं आहे सगळ्यांना माहिती आहे उद्या दुपारी साधारण बारा वाजता तुम्हाला स्थळ कळवलं जाईल उद्या दुपारी बारा वाजता शिवसेना पक्ष म्हणून उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राज ठाकरे हे एकत्रितपणे आपल्याशी संवाद साधतील या विषयावरती आणि बोलतील बारा साडेदाराच्या दरम्यान ही घोषणा होईल त्याच्यामध्ये आता लपून ठेवण्यासारखं काही नाही काल रात्री जवळ जवळ जागा वाटपा संदर्भात ज्या प्रक्रिया पूर्ण करायच्या असतात त्या झालेल्या त्याच्यामुळे तुम्हाला उद्या बातमी मिळेल नाही उद्या होईल ना उद्या, हो उद्या तुम्हाला सगळ्यांना आमंत्रित केलं जाईल आता सुरू आहे का म्हणजे पत्रकार परिषदच आहे ती त्यानुसार मुंबई किती महापालिका आहेत ते की आम्ही या क्षणीची चर्चा करतोय की मुंबई ठाणे कल्याण डोंगरी नवी मुंबई मीरा भाईजर नाशिक आणि पुणे या प्रमुख महानगरपालिकांमध्ये नक्कीच आम्ही एकत्रित लढण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या संदर्भात स्थानिक पातळीवरती चर्चा दोन्ही बाजूच्या नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या जवळ जवळ संपलेल्या आमच्याशी चर्चा झाली तर आम्ही त्याच्यावरती मत व्यक्त करू माननीय राज ठाकरे यांच्याशी चर्चा करताना आम्ही कोणाला विचारलं हा आमचा प्रश्न आहे आता शरद पवारांची काँग्रेस आणि अजित पवारांची काँग्रेस जि राष्ट्रवादी काँग्रेस जी आज भारतीय जनता पक्षाच्या महायुतीची घटक आहे आणि शरद पवार साहेब हे जातीय शक्तींच्या विरोधात जातीयवादी शक्ती मग मोदी असतील अमित शाह असतील राज त्यांच्या राजकारणाचा त्यांना भयंकर चिंतकार आहे आणि त्याविरुद्ध ते आमच्या बरोबर संघर्ष करतात मोदी आणि शाह हे मारेकरी आहेत असं पवार साहेबांचे म्हणणं आहे देशात लोकशाही राहिलेली नाही आणि ती या दोन नेत्यांनी असं एकंदरीत मला पवार साहेबांनी भूमिका कायम दिसलेली आहे आणि देशाच्या संविधानाच्या रक्षणासाठी जे आम्ही एकत्र आलो त्यात माननीय शरद पवार हे महत्वाचे आमचे मार्गदर्शक आहे आणि संविधानाच्या मारेकारांच्या गटामध्ये अजित पवार अजित पवार आहे जातीयवादी शक्तींबरोबर काम करतात नरेंद्र मोदी आणि अमित शाह त्यांचे नेते आहेत शरद पवार त्यांचे आता नेते नाही आहेत लक्षात घ्या त्यांचे नेते आता देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदी आणि अमित शाह आहे अशा शक्तींबरोबर त्या शक्तींच्या विरोधात शरद पवारांची विचारधारा कधी गंभीर त्याविधा संघर्ष आहे त्याच्यामुळे आता पुण्यात काय घडते स्थानिक पाहू खरं म्हणजे अशी युती झाली तर महायुतीत राहण्याचा अजित पवारांना अधिकार असतो किंवा सत्तेत राहण्याचा अधिकार नरेंद्र मोदी आणि अमित शहानी माननीय शरद पवार साहेबांवरती कोणत्या प्रकारचे वक्तव्य केले तर आपल्याला आहे की महाराष्ट्राला मान्य नाही अजिबात मान्य आता महायुतीतून ते परत महाविकास आघाडीशी युती करत असेल या पद्धतीनं तर महायुतीच्या नेत्यांना विचार करावा लागेल नक्की कोण कोणाबरोबर आहे आणि कोणती विचारधारा कुठे मिसळते तुम्ही म्हणता कि महायुतीत समजा विचार करावा लागेल त्यांना महायुतीत राहण्याचा अधिकार आहे तर तोच मुद्दा शरद पवारांच्या बाबतीत ना महाविकास आघाडीत राहण्याचा शरद पवारांना अधिकार आहे का आम्ही जाणार नाही आम्ही जाणार नाही पुण्यामध्ये शिवसेना आणि मनसे हे एकत्र लढत काँग्रेस आमच्या बरोबर येणार असेल तर आम्ही नक्की त्यांच्याबरोबर चर्चा करू आतापर्यंत पुण्यामध्ये काँग्रेसची चर्चा झालेली आहे सुरू आहे हे पण सांगतो नाशिकमध्ये काँग्रेसची चर्चा सुरू आहे मुरा भांडारे किंवा अशा अल्ल्या ठिकाणी काँग्रेसची चर्चा आमची सुरू आहे त्याच्यामुळे शिवसेना आणि मनसे ही युती तर होणार पण अशा प्रकारे जे काय नव्याने घडत आता आमचे मुंबईमध्ये साहेब आणि उद्धव साहेबांची युती झाली तिथे अजित शरद पवार साहेबांचा पक्ष आमच्या बरोबर आहे ते आम्ही सांगू शकतो आपल्या पण पुण्यामध्ये आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर संबंध असलेल्या सरकारमधल्या कोणत्याही पक्षाशी संबंध करणार नाही शरद पवारांना राहण्याचा नैतिकदृष्ट्या अधिकार आहे का जर तुम्ही पवारांच्या आम्ही त्याच्यावर चर्चा करू मी स्वतः शरद पवार साहेबांशी चर्चा करू तेवढे आमची नाती आणि संबंध आहेत फार मोठे नेते आहेत त्यांनी महाराष्ट्राला दिशा देण्याचं के काम केलं देशाला दिशा देण्याचं के काम केलं असं जर काही घडत असेल आता घडलंय का आता नाही आता चर्चा आहे असं काय घडणार असेल तर नक्कीच काँग्रेस पक्ष असेल किंवा आम्ही सगळे असू आम्ही नक्की एका भावनेनं त्यांच्याशी चर्चा करतो मुंबईत त्यांच्याबरोबरच्या चर्चेला आता पूर्ण विराम मिळालेला आहे पण मुंबईच्या बाहेर त्यांच्याने बैठका आणि चर्चा स्थानिक पातळीवर सुरू आहे पक्ष म्हणजे एनसीपी तुम्ही म्हणाल आजपासून त्यांच्यावर उडणी होता तर एनसीपी शरद पवार हे असतील जर आज एन सी पी बरोबर आमच्या आमची चर्चा अंतिम चर्चा संपली तर माननीय शरद पवार साहेबांनी सुद्धा या पत्रकार परिषदेला उपस्थित राहावं अशी आमची इच्छा आहे आणि आम्ही त्यांना त्याबाबत आज संध्याकाळपर्यंत आता पुण्यात आहेत ते तर आज रात्री मुंबईत येतील तर आमची अशी अपेक्षा आहे की ते येतील आम्ही त्यांना निमंत्रण देऊ आणि शंभर टक्के जागा वाटप फायनल नक्की फायनल त्याशिवाय एका युतीची घोषणा होणार आहे साहेब आणि उद्धव साहेबांची जी युती होती आहे त्या जागा वाटत पूर्ण होणार आणि व्यवस्थित सोयित पार पडलाय बाळांकडून त्या काळजी करू नका होईल ती नेमकी तुझे होईल काही ऐतिहासिक संदर्भ असेल तो ऐतिहासिक संदर्भ आहे जागा कळू